माता सीता जी को यहाँ अग्नि में प्रवेश करवाए। असल जो सीता जो थी वो भगवान अग्नि में रखे। रावण चुरा ले गया वो माता सीता जी का मायावी रूप, इसलिए लक्ष्मण शूर्पणखा का जगह ऊपर में है। यहाँ शूर्पणखा का नाक छेदन किया, इसलिए गांव को कहते हैं नासिक। पाप, दुख, रोग निवारण करना, सौभाग्य।
पाप, दुःख, रोग निवारण करणा. शुभ सकाळ मित्रांनो. आता आम्ही पंचवटीच्या एका लॉजमध्ये, काका लॉजमध्ये. या लॉजचं सांगतो, काका लॉज करून आहे, तिकडे बाजूलाच आहे पंचवटीच्या.
आमच्याकडे महाराष्ट्राला काका पाडलाय.
एवढा घाणेरडा टायमिंग आहे इथे सगळं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, पंचवटी साईडला ना 10 वाजता सगळं बंद होतं. रेस्टॉरंट वगैरे असेल ते पण 11 वाजेपर्यंत सगळं लास्ट बंद. इथे काहीतरी त्यांचं पोलिसांचं अख्खा एरिया समजा बंद होऊन जातो.
तुम्हाला यायचं तर नाव
हा,
तुम्हाला यायचं नावच नाही.
जर तुम्हाला यायचं असेल इथे पंचवटीला तर 8च्या पहिलाच या, त्याच्यानंतर 10च्या पहिला या आणि खाण्यासाठी 11च्या पहिला जावा. आणि 10 स्ट्रीटसाठी सगळं 10 वाजता बंद होतं स्ट्रीट रोडवरती.
म्हणजे जाऊ पण नका स्ट्रीट रोडवरती बांबू पडते.
हा, आणि रात्री जाऊ नका बाहेर, तुम्हाला मारतील पोलीस वगैरे, अलाउड नाही इकडे. I think असा काहीतरी त्यांचा रूल आहे, काहीतरी झालं इकडे प्रॉब्लेम असेल त्यांचा. आज आमचा ट्रिपचा शेवटचा दिवस आहे. आज आम्ही पंचवटीचा कुठला आहे, रामघाट, हा रामकुंड, नंतर kapaleshwar mandir, गोराराम मंदिर आणि काळाराम मंदिर हे व्हिजिट करणार आहोत. फायनली आम्ही काळाराम मंदिर इथे आलो, पोचलो. इथे बरं आहे, पण आज जरा पहिल्यांदा लवकर आलोय.
काय?
हा गेट आहे, हा काळाराम मंदिरचा गेट आहे. इथे त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले. व्हिडिओ शूटिंग काढणं बंद आहे, आतमध्ये अलाउड नाही वाटत. मोबाईल जप्त करते, तर डायरेक्ट बाहेरून बघू. kalaram मंदिर हे नाशिकच्या पंचवटी भागातील अत्यंत प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिर आहे. या मंदिरातील भगवान श्रीरामांची मूर्ती काळ्या दगडाची असल्यामुळे याला काळाराम मंदिर असे नाव पडले. हे मंदिर इसवी सन 1788 साली सरदार रंगराव ओडेकर यांनी बांधले. मंदिराची वास्तू पूर्णपणे काळ्या दगडात बांधलेली असून त्याचे कोरीव काम अतिशय सुंदर आहे. रामायणानुसार पंचवटी ही ती जागा आहे जिथे श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासात काही काळ वास्तव केले होते. त्यामुळे या मंदिराला धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. रामनवमी आणि इतर सणांना इथे मोठी गर्दी असते. हे काळाराम स्वामींचं मंदिर आहे.
समोरून एंट्रीमधून गेट केल्यावर दुसऱ्या दरवाजातून त्याच्या पुढेच आपल्या श्रींचं खंडेरावांचं मंदिर आणि ते आपली आई सप्तशृंगी. मित्रांनो, काळाराम मंदिरामध्ये सुंदर असं आमचं दर्शन झालंय. आता आम्ही इथून चाललो आहोत सीता गुफाला, तर सीता गुफेचे दर्शन घेऊया. मित्रांनो, आम्ही सीता गुफेला आलो. इकडे गर्दी बघा आणि इथेही दरवर्षीप्रमाणे मंदिराचं काम चालू आहे. आतमध्ये फोटो वगैरे काढायला अलाउड नाही वाटतं. सीता गुफेचं पण झालंय आमचं दर्शन. आता आम्ही चाललोय तपोवनला. तपोवनला जाता जाता रामजी जुनी पर्णकुटी एक मंदिर आहे. असे 11 स्पॉट आहेत. आपण आता पहिला रामजी की जुनी पर्णकुटी तिथे आलो.
तो समोरचा बोर्ड वाचून घ्यायचा पूर्ण. चपला गाडीवर निघाला.
रामजी की कुटी.
And from the grassroots of our villages to the corridors of international power, from our homes to the global conversation. But just was India and power.
Wait.
ये है पीलीभीत टाइगर रिजर्व, जहां जंगल की सीमा खत्म होते शुरू होती है गांव की सीमा, और यहाँ आमना सामना होता है इंसान और जंगल के राजा का।
किंवा अंदर मना करतात ना.
ही अशी जागा आहे ती लक्ष्मण स्वामींनी आपली शूर्पणखा रावणाची बहीण तिचा नाक कापलं होतं ते ती जागा.
शूर्पणखाचं जे नाक कापलेलं.
आम्ही
लाट.
गणपती बाप्पा, मस्त मूर्ती आहे ना.
स्टार्टिंगलाच आम्हाला आमच्या लाडके बाप्पांचं दर्शन. गणपती बाप्पा. हे लक्ष्मणजी शेष अवतार मंदिर. फोटो शूटिंग करना बंद आहे, इथे बंद आहे. बंद आहे, मग आपण नाही काढायचं शूटिंग. शूटिंग इथले शूटिंग बंद, पण आतमध्ये काढतायत. हे मंदिर आहे ते लक्ष्मणजी शेष अवतार.
જબરદસ્તી
हे शूर्पणखांना कापलेलं ती थीम बनवली आहे. जय राम राम सॉरी.
नाशिक बाई बाकी नाशिक नको
शेष नागाचा अवतार घेतलेला लक्ष्मण सॉरी.
ना ना, सही बात है.
इथे लिहिलंय फोटो काढा म्हणा, पण त्यांना विचारलं आम्ही, त्यांनी फोटो बोलले अलाउड आहे करून. एक अशी जागा जिथे आता
म्हणजे संस्थापित केलं त्यांनी.
अशा ठिकाणी आपण आलो आहोत जिथे एकाच ठिकाणी 9 देव यांची स्थापना झाली होती.
विराजमान.
स्थापना म्हणजे विराजमान, विराजमानच ना.
यहाँ विकास माता के अग्नि का स्थान, सामने राम भगवान और माता सीता जी का दर्शन।
चप्पल जूता उतारो, चप्पल जूता उतारो और नीचे जाओ, इधर नहीं जा सकते.
इसी जगह में ब्रह्मा, विष्णु और महेश तीनों देवता के चरण के तीनों कुंड बने हैं। अग्नि कुंड, मुक्ति कुंड, माता सीता स्नान करने की जगह सीता कुंड, सौभाग्य तीर्थ कहते हैं। रामायण में जगह के बारे में कहता है, ब्रह्मा, विष्णु और महेश ये तीनों ही भगवानों को साक्षी मानकर राम भगवान माता सीता जी को यहाँ अग्नि में प्रवेश करवाए। असल जो सीता जो थी वो भगवान अग्नि में रखे। अग्नि में से सीता जी का परछाया मायावी स्वरूप निकाला, वो साथ में लेके गए भगवान पंचवटी में। रावण चुरा ले गया, वो माता सीता जी का मायावी रूप। यहाँ शूर्पणखा, लक्ष्मण भगवान ने जो नाक काटी है ये मुख्य जगह है। जब बारिश के मौसम में पानी बढ़ जाता है तो यात्रियों को यहाँ का दर्शन होगा नहीं, इसलिए लक्ष्मण शूर्पणखा का जगह ऊपर में है। यहाँ शूर्पणखा का नाक छेदन किया, इसलिए गांव को कहते हैं नासिक। यहाँ कपिल महामुनि, कपिल गौ माता कामधेनु कपिला कुंड है। कपिल महामुनि तपस्या करके नदीला है कपिला। नासिक से गोदावरी दो नदी का संगम है। कुंभ मेला जो होता है ये नासिक कुंभ की जगह है। अभी अगले साल यहाँ का कुंभ है और आज का पर्व है गोदावरी में यात्रा करने का। मौनी अमावस्या का महत्व है, तीर्थ यात्रा का महत्व होता है। आए हैं सब लोग हाथ जोड़ो, तीर्थ की प्रार्थना करो गोदावरी।
महागंगे महादेवस्य वल्लभे महाजित्वा महादेवी गोदावरी नमोस्तुते.
महादेवस्य वल्लभे महाजत्वा महादेवी गोदावरी नमस्तुते रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः।
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतय नमः.
गोदावरी अष्टतीर्थे पंचतीर्थे nashik yatra तपोवन यात्रा परिपूर्ण चरण आहे पाप दुःख रोग निवारण करना सौभाग्य अखंड रखना सप्तकुल धार करना यात्रा सफल करना।
गोदावरी अष्टतीर्थे पंचतीर्थे नाशिक यात्रा तपोवन यात्रा परिपूर्ण चरणाहे. पाप दुःख रोग निवारण करना सौभाग्य अखंड रखना सप्तकुल धार करना यात्रा सफल करना.
गोदावरी में यात्रा करके ब्रह्मा विष्णु महेश तीर्थ में अपनी शरीर शुद्धि पाप विमोचन निमित्त गोदावरी में वस्त्रों का दान देते हैं। मौनी अमावस्या में संगम क्षेत्र में माता के हाथों से पत्नी के हाथों से दीपदान करते हैं, संतान की सुख शांति के लिए सौभाग्य वस्त्रदान, पितरों के नाम से ब्राह्मण को अन्नदान। तीर्थों में यात्रा का धर्म दक्षिणा कुंड में तीर्थ में कोई 31 रुपए दान करते हैं, वस्त्रदान कोई 51, अन्नदान दक्षिणा कोई 101 करते हैं। सब लोग बोलो पापो हम पाप कर्माह पापात्मा पाप संभव त्राहिमा कृपया तीर्थे सर्व पाप सर्व दुःख हरो भव।
पापोहम पापकर्माः पापात्मा पापसंभव त्राहिमा कृपया तीर्थे सर्व पाप सर्व दुःख हरो भव.
जय श्री राम।
जय श्रीराम.
जो आपकी इच्छा हो मौनी अमावस्या में यात्रा का दान करने की इच्छा से करो। कुंभ क्षेत्र है गोदावरी कपिला। जय श्री राम.
ती जागा तिथे दोन नद्यांचा संगम झालाय.
नमस्कार मित्रांनो, तपोवनाचं दर्शन झालंय दर्शनामध्ये. आता आम्ही चालतोय, ताकद मका अडकला. आता आम्ही चाललोय kapaleshwar mandir आणि तिथून रामघाट. चला आता कपाळेश्वर मंदिरला भेटूया. मित्रांनो, रस्त्यात जाता जाता गोरेराम मंदिरचं सुद्धा दर्शन झालंय. या पाचचा दरवाजा पुढून येऊ. आता गोरेराम मंदिरचं दर्शन घेऊया, मग तिथून आपण जाऊया kapaleshwar mandir. हा इथून त्याचा मेन दरवाजा.
मंदिर है ना.
जय श्रीराम. हा त्याचा मेन गेट, हनुमान स्वारी, हे त्याचं मंदिर. रामाचं मंदिर मस्त मंदिर आहे ना, शांत एकदम. चला आता कुठे?
कपालेश्वर.
kapaleshwar mandir. आता कपाळेश्वर मंदिरला भेट देऊया, म्हणजे भेट नाही, दर्शन घेऊया. चला आता भेटूया कपाळेश्वर मंदिरला. ते हनुमान स्वारींचं मंदिर. चालताना काय ठेवलं,
सीधा आला मॉडल.
कर भगवान नाम बोल देख प्रसाद देख के जाओ. येऊ का?
नाही नाही.
गोंडस गोंडस बाबू भेटले. इकडे एक आहे गाय, इकडे गाय आणि तिकडे बैल. का मस्त आहे ना, कसला पट्टा आहे बघ तो. होय होय, हा अम्मा, ऐ सोन्या, कसला रट्टा आहे ना भाई.
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पंचवटीला आलोय. kapaleshwar mandir चं दर्शन घेतलं आणि आता तिथून आलोय पंचवटीला. रामकुंड गंगाघाट, इथे हनुमान स्वामींचं सुंदर अशी प्रतिमा. हे इकडे रे, हे गंगाघाट.
मैं क्या बोल रहा हूँ, वो वॉशरूम जाके बाजू में ही है तो अभी।
मित्रांनो, पंचवटी गंगा घाटावर येऊन आमची ही पवित्र यात्रा पूर्ण झाली. नाशिकच्या या पवित्र भूमीतला प्रत्येक क्षण आमच्यासाठी खास ठरला. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत शेवटपर्यंत राहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. जय श्रीराम, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.